काही निवडक केका भाग अठ्ठेचाळीस. आत्तापर्यंत केलेल्या स्तुतीकडे कदाचित तुमचं लक्ष गेलं नसेल तर पुन्हा एकवार अगदी ठळक रीतीने करतो, ऐका हं. अशा भावार्थानं पंत म्हणतात, तुम्ही परम चांगले बहु समर्थ दाते असे, सुदीन जनमी तुम्हा शरण आजी आलो असे. पुन्हाही कथितो बरे श्रवण हे करा यास्तव, समक्ष किती आपुला सकल लोकरायास्तव. देवा अहो, तुम्ही अतिशय चांगले, अत्यंत शक्तिमान व उदार आहात. मी अगदी बापुडवाणा मनुष्य, तुम्हाला आज शरण आलोय. हे स्तवन आणि विवेचन पूर्वी अनेक वार केलेलंच आहे, पण पुन्हा एक वार मी हे सगळं निवेदन करतोय. म्हणून.